अग्निशामक नाही आपली ना. हा केला ना.
पत्ता दिल्याशिवाय गाड्या आपण हे करत नाही. पेटवलं असं रेकॉर्डिंग पण नाही घेणार, रेकॉर्डिंग नाही घेणार. काही.
नगर परिषदेच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर मला असं समजलं होतं की काही दिवसापूर्वी राहता नगर परिषदेची फायर फायटर गाडी खराब झालेली आहे, रिपेअरिंगला टाकलेली आहे. अर्थात ह्या इमर्जन्सी सर्व्हिसेस आहेत, त्याला 15 दिवस महिनाभर असा कालावधी लागता कामा नये. जर समजा असा जर कालावधी लागत असेल तर त्यासाठी काहीतरी पर्यायी व्यवस्था असणं हे निश्चितच गरजेचं आहे. दुसरी गोष्ट अशी की राहता नगर परिषदेकडे मोठ्या गाडी व्यतिरिक्त एक बुलेट गाडी आहे. ती बुलेट गाडी जर समजा जर ह्या ठिकाणी जर आग विझवण्यासाठी आली असती तर तिने आग विझली असती, किंवा आग विझली जरी नसती तरी मला असं प्रामाणिकपणे वाटतं की समजा इथं येऊन तिने काही काम केलं नसतं, लोकांचा आक्रोश वाढला नसता, लोकांचं नुकसान होऊ नये. शेवटी शासनाने जी बुलेट बनवलेली आहे ती कुठली तरी आग विझवण्यासाठी आहे, ती काय उघड्यावरचा काय छोटासा कचऱ्याचा ढीग विझवण्यासाठी नक्कीच नाही आहे. मला असं मी ज्यावेळेस आलो आणि बघितलं की नगर परिषदेचे अशोक साठे या ठिकाणी होते, त्यानंतर एक मी आल्यानंतर 5 मिनिटांनी साधारण शिर्डी नगर परिषदेची गाडी आली आणि त्याच्यानंतर आग विझवायला सुरुवात केली. पण तोपर्यंत जवळजवळ 100% जे काही त्या बँकेचं होतं ते जळून खाक झालेलं आहे. हे निश्चितच योग्य नाही. आग लागल्यानंतर मला असं समजते की साधारण 1 तासभराने फायर फायटर गाडी पोहोचते. आता इथून प्रवरानगर झालं, शिर्डी झालं, किती हाकेच्या अंतरावर आहे. जर आग लागल्यानंतर त्या ठिकाणी ते अग्निशमन कर्मचारी आहेत, त्यांनी जागेवर उपलब्ध असणं गरजेचं आहे. जेवढं डिस्टन्स आहे शिर्डी ते राहता ट्रॅव्हलिंग 10 ते 15 मिनिटाचा, याच्यापेक्षा जास्त उशीर होता कामा नये, एवढंच माझं प्रामाणिकपणे म्हणणं आहे. नाही, निश्चितच भाऊ, राहता नगर परिषदेकडे किंवा शासनाने पर्यायी व्यवस्था म्हणून समजा मोठी गाडी खराब झाली तर त्याच्यासाठी बुलेट हा पर्याय दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर समजा त्या विभागाशी संबंधित कर्मचारी, अधिकारी किंवा शिवसाहेब, मी शिवसाहेबांशी बोललो, मला ज्यावेळेस फोन आला मी शिवसाहेबांना फोन केला, साहेब म्हटले पर्यायी व्यवस्था केलेली, राहत्याची गाडी खराब आहे. मी इथं आलो, त्याच्यानंतर 2 मिनिटांमध्ये शिर्डी नगर परिषदेची गाडी आली. पण आता अशा प्रकारचा विलंब का आणि कुठे होतो हे समजून घेणं फार गरजेचं आहे. बघा, लोकांचं नुकसान होणं हे राष्ट्राचं नुकसान आहे आणि राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान होणे हा आपला प्रामाणिक हेतू आहे.
8 वाजता थोडासा नॉमिनल धूर येत होता, तर धूर येत असल्यानंतर आता नगरपालिकेला कॉन्टॅक्ट केलं. कॉन्टॅक्ट केल्यानंतर नेहमीप्रमाणे फोन झाले, पण अग्निशमक दलाची गाडी अवेलेबल नसल्यामुळं त्यांनी शिर्डी नगर परिषदेला कळवलं, पण गाडी येण्यास इतका उशीर झाला की तोपर्यंत काहीच राहिलं नाही आणि सगळं म्हणजे मिसमॅच झालं सगळ्या गोष्टी.
मी Equitas bank assistant branch manager Valmik Gaikwad. सकाळी मला प्रॉपर्टी ओनर यांचा 8 वाजता कॉल आला की असं असं झालंय, तुम्ही लवकर या. तर मला पोचूपर्यंत पण त्यांनी सर्व अग्निशामक वगैरे त्यांना कॉल केलेला होता, पण मला पोचूपर्यंत कोणी अग्निशामक दल इथं पोचलेला नव्हता. त्यामुळे थोड्या आगीचं प्रमाण हे जास्त प्रमाणात झालंय आणि त्याच्यामुळे आग जास्त पेटून सगळं खाली मध्ये ब्रांचमध्ये सगळी राख झालेली आहे सध्या.
काय काय नुकसान साधारण मध्ये झालं?
तर ते सांगता येत नाही सर, की शक्यतो काहीच राहिलं नाही.
काहीच राहिलं नाही.
काय झालं हे सांगता येत नाही, कारण ब्रांच बंद होती, काल पण सुट्टी होती, सॅटर्डेला पण सुट्टी होती, त्यामुळे मध्ये काय झालं हे सांगता येत नाही. तोपर्यंत प्रॉपर्टी ओनर आहे, त्यांनी कॉल केलेला होता, त्यांनी सांगितलं अग्निशामक येते, पण अग्निशामक येण्यासाठी डिले झालं, त्यामुळे जास्त प्रमाणात आग लागून गेली. डॉक्युमेंट होते, पीसी होते, 5 पीसी होते, प्रिंटर होते, त्याच्यानंतर काही डॉक्युमेंट आहेत, ते डॉक्युमेंट पण आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर टेबल्स आहे आणि फर्निचर आहेत, कॅश नाही.
1 मेला मांडवे येथे जलशुद्धीकरण प्रकल्पाची मोठी योजना आहे, HDP pipe सर्व पेटलेले होते. आमदार राधाकृष्ण विखे पाटील कार्यालयातून आम्हाला कॉल आला. त्यावेळेस रस्त्याहून जाताना, कोल्हापूर बेलापूर रस्त्यावर जाताना समोरच्या ट्रकने अचानक ब्रेक दाबल्यामुळे मागच्या बाजूने किन्नर साईडच्या बाजूने गाडीला धक्का लागला आणि शिवचं नुकसान झालं. परिणामी सदर गाडी साधारणतः 8 ते 9 तारखेला सोलापूर DV fire येथे रिपेअर करता टाकलेली आहे. तांत्रिकदृष्ट्या त्यामुळं वेळ लागत आहे, तर तरी पण त्यामुळं त्या ठिकाणी ती गाडी 1-2-4 दिवसात येईल. पर्यायी व्यवस्था आमच्याकडे बुलेट आहे, परंतु बुलेट ज्यावेळेस मी प्रत्यक्ष या ठिकाणी मला फोन आला आणि या ठिकाणी आलो तर बुलेटच्या कार्यक्षमतेपेक्षा आग मोठी होती, त्यामुळं बुलेट आम्ही या ठिकाणी उपलब्ध केली नाही. कारण बुलेट आणून त्यामध्ये काय करणार काय नाही, इथे लाईटही नव्हती, त्याला 40 लिटर पाणी आहे त्याच्या सिलेंडरमध्ये आणि फायर एक्सटिंग्विशर सुद्धा आहे, परंतु त्या ठिकाणी आग इतकी मोठी झाली होती, आतून लोळ येत होते आगेचे, त्यामुळे त्या बुलेटचा उपयोग नव्हता, म्हणून ती गाडी आम्ही उपलब्ध या ठिकाणी आणलेली नाही.
26 मिनिटं झाली फोन करून. तिथं खराबच आहे. पुढे नगरपालिका बघा, गुन्हा भरती कर वसुली करते आणि एक ना गाडी रिपेअर व्हायला एवढा वेळ लागतोय. पाठीमागं ते सदाप्रमाणे आग लागली आहे सागर होलसेलची, पूर्ण पांधन जळून गेले, सगळे झाडं जळाली.